सांगताय मालक? अकरा. बघून घ्या, मालकांनी अकरा लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. जातीला कुठला आहे हा?
पंढरपूर गवळा.
पंढरपुरी गवळावर येतोय म्हणते. बघून घ्या, ह्याची अकरा लाख किंमत एवढी का? म्हणजे
त्याची पैदास
पैदासच जाती म्हणताय म्हणताय का? बघून घ्या, हा नाकाडा रेडा आहे म्हणते त्यांनी. त्याचा चेहरा वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, जातीला कुठला आहे तुम्हाला का?
पंढरपूर गवळा.
पंढरपुरी गवळावर येतो म्हणते ती. आणि दाताला कसं आहे म्हणलं?
जुळलाय.
दाताला जुळलेलं आहे. ह्याची काय सांगताय?
हे दीड लाख.
ह्याची दीड लाख रुपये सांगतो म्हणलीत मालक.
त्याच्या पैदास आहे.
बरं, जरा थोडं मागे घेता का त्याला मारायचं? ह्याचाच फायदा असा आहे का?
हा.
बरं ठीक आहे, चालतंय.
अरे बंटी.
बघून घ्या, एकच मिनटं. हा पण नाकाडाचा रेडा येतोय, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, किती वर्षाचा आहे तरी काय महिन्यात?
सतरा महिन्याचा.
सतरा महिन्याचा आहे का? बरं ठीक आहे. ह्याची द्याय घ्यायची काय सांगताय?
हे जे एक चाळीस आलं तर ते शेवट.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का?
काय एक लाख फोर.
नाही का? गाव कुठलं आपलं? एकलासच पोरगा.
हा.
बरं ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. असे हा जातीवंत नाकाडा रेडा जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. मी मोबाईल नंबर देतो मालकाचा, मोबाईल नंबर द्या.
बहात्तर अठरा चौदा पंच्याऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर.
बहात्तर अठरा चौदा पंच्याऐंशी सत्याहत्तर. नाव काय आपलं?
सावकर ताड.
सावकार ताड.
ताड.
यांचे हे दोन जातीवंत रेडे आहेत. तर ज्यांना कोणाला असे पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. किती दिवस आहे अजून इथं?
काय होणे दिवस.
उद्या दिवस आहे का? या इथे जरा थोडं पुढं बघा, हे मालक आहेत समोर, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी रेडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकांना आवर्जून भेट द्या आणि मो संपर्क पण करा. ठीक आहे. एक सत्तर मालकांनी किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या रेड्याची. कसं आहे दाताला वगैरे काय? दाताला जुळलेलं आहे का? थोडं वडतं का जरा थोडं पुढं चालताना आपण दाखवू. बघून घ्या, दाताला जुळलेलं आहे म्हणते. ठीक आहे. कुठलं गाव आपलं? पंढरपूरच का? बरं ठीक आहे. नाव काय?
अभिमाने यांचा हा रेडा आहे, बघून घ्या. दाताला जोडलेला आहे म्हणते. एक सत्तर किंमत सांगितलेली आहे. द्या घ्यायची काय सांगताय फायनल? एक सत्तर सांगितली.
करूही काय तर कमी जास्त.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
ऐंशी पन्नास
ऐंशी पन्नास सत्तर चाळीस झिरो सात.
चाळीस
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जातीला कुठला आहे तो हा? जातीला पंढरपुरी गवळारू रेडा येतो म्हणते मालक. बघून घ्या तुम्ही. ज्यांना कोणाला असा हा जातीवंत रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या ब्रिडिंगसाठीच वापरतो का? ब्रिडिंगसाठी फक्त, टकरीसाठी वगैरे नाही ना? टकरी पण लावताय आणि ब्रिडिंगसाठी पण याचा वापर होतोय. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. किंमत सांगताय मालक?
अं, दोन दीड लाख रुपये किंमत सांगतो.
बघून घ्या, मालकाने दीड लाख रुपये किंमत या रेड्याची सांगितलेली आहे. ठीक आहे. दाताला वगैरे कसा आहे हा?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे का? बरं ठीक आहे. कशासाठी आपल्या ब्रिडिंगसाठीच वापरतो नाही तर फक्त ब्रिडिंगसाठी, शर्यती काय ते टकरीसाठी वगैरे नाही?
हा. नाही नाही, गाडीचा ही घोंगड्याचा नाद आहे.
बरं, गाडीचा आणि घोंगड्याचा आणि ब्रिडिंगसाठी याचा वापर होतो. बरं, द्याय घ्यायची किंमत काय सांगताय? दीड लाख रुपये सांगितलेली आहे.
इकडे तिकडे पाच चार हजार रुपये कमी जादा
बरं, पाच चार हजार किंवा व्यवहाराला समोर समोर मालक कमी करतो म्हणलेले आहेत. गाव कुठलं आपलं?
सरकोली.
सरकोलीचा. बरं, नाव काय?
सोन्या.
नाही नाही, तुमचं नाव काय?
हा, रेड्याचं नाव सोन्या आणि मालकाचं नाव अण्णा भोसले.
रेड्याचं नाव सोन्या आणि मालकाचं मालकाचं नाव अण्णा भोसले यांचा हा रेडा आहे. जातीला कुठला येतो मालक हा?
गवळ.
जातीला प्युअर पंढरपुरी गवळावर येतो म्हणते. तर ज्यांना कोणाला असा हा जातीवंत रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. हो साहेब.
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या मालकांनी. कसं आहे दाताला वगैरे काय? दाताला सहा दात आहे का? पुढं ओढतो जरा, पुढे चालताना दाखवू आपण. बघून घ्या, चालून दाखवा लागलेत मालक. कुठलं गाव? सोलापूर का? बरं ठीक आहे. ओढ असंच रिटर्न चेहरा येऊ दे. द्याय घ्यायची काय सांगतोय? दीड लाख रुपये सांगितलेत. व्यवहाराला कोण आहे मालक, कोण आहे? बरं ठीक आहे. फायनल किंमत काय होईल, अपेक्षा काय आहे तुझी? एक लाख रुपये फायनल. बरं ठीक आहे. गाव कुठलं म्हणला? सोलापूर गाव. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला? मोबाईल नंबर द्या पण इथं. मोबाईल बरं असला तर द्या नंबर, नसला तर राहू द्या. ठीक आहे, बघून घ्या. असे जर रेडे पाहिजे असतील तुम्ही कार्तिकवारीला हा बाजार भरलेला आहे. मालकांकडे काय मोबाईल नंबर नाही. ठीक आहे, चालेल. एक वीस किंमत सांगितलेली आहे मालकांनी, बघून घ्या. कसं आहे दाताला वगैरे काय?
सहा दात आहे.
दाताला सहा दात आहे म्हणून सांगितलेलं आहे. कुठलं गाव आपलं?
बारशे.
बार्शीकडलंच का? बरं, म्हणजे कशासाठी आपले ब्रेडिंगसाठी वापरतो का टकरीसाठी, कशासाठी?
नाही नाही, ब्लिडिंग.
ब्रेडिंगसाठीच का? बरं ठीक आहे, चालतंय. द्या घ्यायची काय सांगताय?
एक दहापर्यंत. त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून? व्यवहाराला समोर समोर काय तर करचाल कमी.
समोर समोर काय कमी होईल.
बरं ठीक आहे. आपलं या की जरा थोडं पुढं. आपलं मला मोबाईल नंबर द्या तेवढा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर अठ्ठेचाळीस.
हां, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर अठ्ठेचाळीस. बघू बघून घ्या, मालकांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. असा हा रेडा जर कोणाला पाहिजे असेल, ब्रीडिंगसाठी ह्याचा वापर होतो, तर तुम्ही माल डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. जातीला कुठला आहे तो हा? पंढरपुरीमध्ये येतो म्हणते शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. ठीक आहे. काय मागणी वगैरे काय आलती का? नाही का अजून? बरं, केव्हा आलाय तुम्ही? बरं, नाही अजून.
पाठीमागचे फोटो घ्या की.
हां घेतो. किती दिवस आहे तुम्ही अजून?
आजच्या दिवसात.
बरं बरं ठीक आहे. काय म्हणते जी?
त्याची किंमत पासष्ट.
पासष्ट हजार का? बरं, किती वर्षाचा आहे असेल काय?
दोन वर्ष.
दोन वर्षाचा आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
बारशे.
बार्शी का? बरं ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
घ्यायचं साठ.
साठच्या आसपास. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? नाही का? किती आणलीत मग रेडी आपण काय?
दोन आहेत.
दोन आहेत का? बरं ठीक आहे. बार्शीकडले का आपण?
हो, बारशे प्रॉपर बारशे.
नाव काय आपलं?
जफर सादिक सौदागर.
जफर सादिक सौदागर यांचा हा रेडा आहे, दोन वर्षाचा, बघून घ्या. साठ हजारच्या आसपास यांनी फायनल किंमत सांगितलेली आहे. कुठला आहे तो जातीला वगैरे काय?
जातीला प्युअर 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 शिंगाळू.
प्युअर शिंगाळू म्हणतात शेतकरी मित्रांनो, बघून घ्या तुम्ही हिची पाय वगैरे. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या मालक.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी एकतीस चाळीस.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी एकतीस चाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जर हा रेडा कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. किती दिवस आहे अजून आपण इथं?
दोन दिवस.
एक दोन दिवस आहेत हे मालक, बघून घ्या. ठीक आहे, ओके. किंमत
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
कसा आहे?
दोन दात दोन दात.
हा, दाताला दोन दात आहे म्हणताय का? बरं, आपले दात वगैरे बघायला मिळेल का?
होय ना, दोन दात कंप्लीट आहे.
दात
दाखवून आपण व्यवहार.
बरं हां, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यांना कळत असेल त्यांनी हे दात वगैरे बघून घ्या. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली तुम्ही, द्याय घ्यायची फायनल काय आपले व्यवहाराला समोर समोर मागं पुढं शंभर टक्के शंभर टक्के करचाल.
मागं पुढे करू.
कुठलं गाव आपलं?
बार्शी.
बार्शी. कुठला येतो जातीला हा रेडा काय?
पंढरपूर.
पंढरपुरीमध्ये येतो मग ते शेतकरी मित्रांनो बघून घ्या चेहरा वगैरे याचा.
वय अडीच वर्ष.
हां, वय अडीच वर्ष सांगितलेलं आहे.
वय अडीच वर्ष.
बरं ठीक आहे. गाव कुठलं म्हणला तुम्ही?
बार्शी.
बार्शी. ठीक आहे. आपलं नाव काय?
सतीश माळे.
सतीश माळे. आपण संतोष माळे भाऊ का?
हा.
नाही नाही, त्यांचं ती दुसरी तुमची ती भाऊ आहे ती.
बहुत आहे, बहुत आहे बारका.
नाव काय त्यांचं?
सतीश.
सतीश माळे त्यांची तुम्ही भाऊ का? तुमचं नाव काय?
सुजित.
सुजित का? बरं ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर द्या मला.
अं, तीन वेळेस चौऱ्याऐंशी.
काय म्हणता?
चौऱ्याऐंशी तीन वेळेस.
चौऱ्याऐंशी तीन वेळेस. हां, चोपन्न त्रेपन्न.
चोपन्न चोपन्न त्रेपन्न.
चौऱ्याऐंशी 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 चोपन्न त्रेपन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जर हा रेडा कोणाला खरेदी करायचा असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ह्या जरा थोडं पुढं मागं जरा करून दाखवा.
ठीक, हां ठीक आहे, राहू दे, ती घेऊ आपण. काय सांगताय मालक किंमत याची?
एक दहा.
बरं, एक दहा किंमत सांगितली, बघून घ्या मालकाने. कसं आहे दाताला वगैरे काय?
कडदात करताय.
दाताला कडदात करतेत म्हणून सांगितलेलं आहे. आणि ड- डोळे गारशेत का?
दोन्ही डोळे फुल घरचे आहेत.
दोन्ही डोळे गारशेत. एक मिनिट तुम्ही बघून घ्या. का आपलं काय ब्रिडिंगसाठीच वापर होतो का?
ब्रिडिंगसाठी, टकरीसाठी.
ब्रिडिंगसाठी आणि टकरीसाठी पण वापर करताय.
हो.
ठीक आहे, चालते. द्या घ्यायची काय सांगताय?
करू काय किंमत?
बरं, थोडं काठी मारता का जरा, थोडं चालताना दाखवा, बघून घ्या. व्यवहाराला मालक समोर समोर किंमत कमी करतो म्हणलेली आहेत. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
भूम.
भूम. कुठं आलं भूमी?
कुरवड्याच्या पुढं.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या मला.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट बावीस अठ्ठावन्न.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट बावीस अठ्ठावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा हा रेडा जर कोणाला पाहिजे असेल ब्रिडिंगसाठी आणि टकरीसाठी पण ह्याचा वापर होतो, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. दाताला वगैरे काय? दाताला जोडला म्हणजे बघून घ्या शेतकरी मित्रांनो दाताला. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय? दीड लाख रुपये सांगितली.
गिरायकाचे आहे ना काय?
गिऱ्हाईकाच्या ह्याच्यानुसार तुम्ही व्यवहाराला समोर समोर कमी करचाल, पण दाताला नक्कीच जुळलेलं आहे ना? बरं ठीक आहे, चालतंय. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
देवडे.
देवडे. बरं ठीक आहे. नाव काय?
भैरवनाथ कोळी.
भैरवनाथ कोळी यांचा हा रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. दाताला जोडलाय म्हणते. मोबाईल नंबर द्या की आपला.
सत्त्याण्णव डबल त्रेसष्ट बावीस शहाण्णव.
सत्त्याण्णव डबल त्रेसष्ट बावीस शहाण्णव यांचा हा रेडा आहे. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. माहिती घेऊ मालकाकडनं. काय किंमत सांगताय?
साठ सांग.
साठ हजार. कसा आहे म्हणजे किती वर्षाचा आहे काय?
दीड वर्षाचा.
दीड वर्षाचा आहे. साठ हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली. दाताला वगैरे कसं आहे काय?
दात अजून लावलं नाही.
दाताला लावलेला नाही म्हणतात आणि दीड वर्षाचा आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो. काय अपेक्षा काय सोडायची? सांगायची सांगितली साठ.
पन्नास आलं तर देऊ.
पन्नास. त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून?
नाही ह्याच्या.
बरं, कुठलं गाव आपलं?
मुडवे.
मुडवी का? या पुढे इथं जरा. बरं, मुडवी कुठं आलं होई?
ते मंगळ तालुक्यात दामाजी कारखाना.
बरं, मंगळवेढा तालुक्यात दामाजी कारखान्यापाशी का?
हा, ओजवाडी शेजारी.
ओजेवाडीच्या शेजारी. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
हाई.
सांगा.
शहाण्णव नव्याण्णव तीस पंच्याण्णव अडुसष्ट.
शहाण्णव नव्याण्णव तीस पंच्याण्णव अडुसष्ट. नाव काय आपलं?
चंद्रकांत नागनाथ रोकडे मुडवे.
चंद्रकांत नागनाथ.
नागनाथ रोकडे मुडवे.
बरं, चंद्रकांत नागनाथ रोकडे मुडवे, राहणार मुडवे.
हा, मुडवे. हा.
चालते. मालकाने मोबाईल नंबर दिलेला आहे, तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. रुपये या रेड्याची मालकाने किंमत सांगितली आहे. किती वर्षाचा आहे काहीतरी? सव्वा वर्षाचा आहे म्हणते. गाव कुठलं मामा आपलं? तावशी. पंढरपूर बसले जवळच आहे वाटतं. बरं ठीक आहे. शेतकरी का आपण? बरं, शेतकरी आहेत, बघून घ्या ही. ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय फायनल किंमत? होय, फायनलच सांग.
बरं, फायनलच सांगितली मग ते त्यांनी, बघून घ्या. नाही तुमची अपेक्षा काय तरी? आपलं शेतीविषयक चॅनल आहे, आपण जनावरांचे बाजारभाव काय ती मांडतोय. हां, मोबाईल नंबर वगैरे काय आहे आपला? मोबाईल नंबर काय नाही म्हणते. या कार्तिकी वारीमध्ये असे जातीवंत रेडे असतील, तुम्ही बघून घ्या, आलेत आणि यांच्या अशा या किमती आहेत. ठीक आहे.
पासष्ट हजार.
बरं, पासष्ट हजार रुपये या मालकाने किंमत सांगितलेली आहे रेड्याची. बरं, ठीक आहे. कसं आहे दाताला वगैरे काय?
दाताला सायदात झालाय.
दाताला सहा दाती झालेलं आहे.
हा, सायदात.
बरं, सहा दाती झालेलं आहे म्हणते, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. जरा कुठलं गाव कुठलं आपलं?
मोहद बुद्रुक.
महूद मुद्रुक.
मोहद बुद्रुक. हा, मोहद बुद्रुक बुद्रुक तालुका सांगोला.
बरं, ठीक आहे. किती आणले ते रेडे?
एकच रेड आणलाय.
बरं, ठीक आहे. केव्हा आलाय आपण?
रात्री आम्ही.
बरं, ठीक आहे. बघा, ही मालक आहेत रेड्याची. ठीक आहे. अपेक्षा काय आपली सोडायची काय?
अपेक्षा बघा, पण सांगायला पासष्ट साठ पर्यंत देणार.
सांगायला पासष्ट, साठपर्यंत देणार.
हा, साठ पर्यंत देणार.
साठच्या आतमध्ये काय होईल का अजून व्यवहाराला समोर समोर काय झालं तर होईल, पुढे मागं होईल.
बघू आठ.
बरं, ठीक आहे. नाव काय आपलं?
मधुकर खंडेकर.
मधुकर आप्पा
राहणार राहणार मोहद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोहुद काय नाव काय म्हणलं?
मधुकर आप्पा खंडेकर.
मधुकर आप्पा खांडेकर.
राहणार मोहद बुद्रुक,
बरं, राहणार मोहुद मुद्रुक, तालुका सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. या हां, जिल्हा सोलापूर. या मालकांचा रेडा आहे. मोबाईल नंबर द्या मला.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसाठ एकोणीस झिरो नऊ.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसाठ एकोणीस झिरो नऊ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेड्याची त्यांनी किंमत बी सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला असा रेडा पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक.